नमस्कार, मी दिनेश. नुकताच सोलापूरहून कल्याणपर्यंत मी बँगलोरहून येणाऱ्या उद्यान एक्सप्रेसने प्रवास केला. सकाळी साधारण साडेदहाच्या सुमारास सोलापूर स्थानकाबाहेर पोहोचलो. सोलापूर स्थानकात प्रवेश करून प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर प्रवेश केला. अद्याप गाडीला प्लॅटफॉर्म मिळालेला नाहीये म्हणून प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्याच प्रतीक्षालयात थांबलो. गाडी नियोजित वेळेपेक्षा पंधरा मिनिटे उशिरा म्हणजे सकाळी सव्वा अकराच्या सुमारास प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आली. एम वन डब्यात माझं रिझर्वेशन आहे. दुपारच्या गरमीत एसी मध्ये गेल्यावर खूपच प्रसन्न वाटलं. गारेगार वातावरणात कल्याणसाठीचा प्रवास सुरू झाला. जेऊर स्थानक सोडल्यावर उजनी धरणाचं विस्तीर्ण पसरलेलं सुरेख बॅकवॉटर दिसलं. आजूबाजूला हिरवीगार शेतं सर्वत्र पाहायला मिळाली. काही वेळाने गाडी त्या जलाशयावरून जाऊ लागली. कुर्डुवाडी जंक्शन, जेऊर सोडल्यावर गाडीने पुणे जिल्ह्यात प्रवेश केला व साधारण दोनच्या सुमारास गाडी दौंड स्थानकात पोहोचली. साधारण पंधरा ते वीस मिनिटांचा थांबा घेऊन गाडी दौंड जंक्शन मधून निघाली. उरळी, लोणी, मांजरी, हडपसर ही स्थानकं पार करून गाडी पुण्याजवळ आली. दुपारी बरोबर चार वाजता उद्यान एक्सप्रेस पुणे स्थानकात पोहोचली.